नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही क्षेत्रात जाण्यासाठी कौशल्य शिकावी लागतात व त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल या आपल्या प्रश्नाचं थोडक्यात उत्तर तेही आपल्या पद्धतीने घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टीची चर्चा करण्यापूर्वी आपल्याला हे माहीत पाहिजे की ज्यावेळेस आपण आपलं करिअर क्षेत्र निवडत असतो त्यावेळेला त्या क्षेत्रासाठी काही कौशल्यसुद्धा आपल्याला मिळवावीच लागतात किंवा ते शिकून घ्यावे लागतात. परंतु ते कौशल्य शिकण्यासाठी सुद्धा आपल्या मनाची जी काही एकाग्रता, मनाची जी काही पात्रता आहे, मनाची जी काही मानसिकता आहे, या सर्व गोष्टीवर आपल्याला विचार करावा लागतो. त्याच दृष्टीने ते करत असताना आपल्याला आपण काय करणार आहोत ह्याचा सुद्धा विचार झालाच पाहिजे. जर मग ते आपल्याला सर्व करायचं आहे किंवा काही क्षेत्रासाठी आपल्याला काही कौशल्य शिकून घ्यायची आहेत तर मग आपल्याला या सर्व गोष्टी कराव्या लागतील. ती पार्श्वभूमी कशा पद्धतीची निर्माण करावी याबाबतचं थोडक्यात स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज देत आहोत. मात्र त्यासाठी तुम्हाला या अगोदरचे सर्व व्हिडिओज पाहणे अत्यंत गरजेचं आहे, कारण कौशल्याच्या संदर्भात आपण आतापर्यंत वेगवेगळ्या सिरीजमधून वेगवेगळी माहिती घेतलेली आहे. हा आपला अभ्यासाचा भाग असल्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी शिकून घ्यायच्यात आणि तेही आपल्याला स्किल एन्हान्समेंटमध्ये घ्यायचं आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे मला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याचशा गोष्टी अशाच पद्धतीने आपल्या बोर्ड रायटिंगच्या पद्धतीने शिकत आलेलो आहोत आणि या पद्धतीमध्ये नवनवीन गोष्टी जेवढ्या काही शिकता येतील त्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. मात्र आपण एकाग्रतेनं जर काही गोष्टी शिकून घेतल्या तर मग आपल्याला आपल्या निश्चित एखाद्या आवडीच्या क्षेत्रात जाण्यासाठी कोणकोणती कौशल्य आवश्यक आहेत, म्हणजे थोडक्यात आपल्याला काय म्हणता येईल की एखादं क्षेत्र निवडायचं आहे, परंतु ते क्षेत्र निवडण्यासाठी आपल्याला स्वतःच्या आपल्या मानसिकतेची धारणा कशा पद्धतीची करावी लागेल याचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि तो विचार करत असतानाच आपल्याला सुरुवातीला त्या क्षेत्राकडे जाण्यासाठी जे कौशल्य शिकायचे असतात त्या कौशल्य शिकण्यासाठी सुद्धा आपल्या मनामध्ये या सर्व गोष्टी पहिले शिकून घेणं किंवा त्याचा विचार करणं ही गरजेचं आहे. त्यामधील पहिली जी काही गोष्ट आहे, कोणते तरी एक क्षेत्र निवडा, त्यात साध्या साध्या गोष्टीला महत्त्व द्या.
आता आपल्याला काही कौशल्य शिकायची आहेत, कुठल्या तरी क्षेत्रात आपल्याला कौशल्य निपुण होऊन पुढे जायचं आहे, तर मग ते क्षेत्र एकदा आपण निवडलं की त्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या काही साध्या साध्या गोष्टी आहेत त्या साध्या साध्या गोष्टीला महत्त्व देण्याचं शिकून घ्या. तेही कधी आपण ज्यावेळेस पदवीचा अभ्यासक्रम करत असतो, पदवीच्या नंतर आपण शिक्षण घेत असतो, अशा वेळेला या गोष्टी शिकणं सहज सोपं असतं, कारण त्यामध्ये आपल्याला वेळ मुबलक अशा पद्धतीचा उपलब्ध असतो. दुसरा जो काही भाग आहे तो कोणता आहे, तर त्यात वाचन वाढवा व आपला निकाल देण्याचा प्रयत्न करा. की जे क्षेत्र आपण निवडणार आहोत त्या ज्या क्षेत्राकडे आपल्याला जाणार आहे, ज्या क्षेत्राची कौशल्य आपल्याला शिकवायची आहेत, ते क्षेत्र निवडल्याच्या नंतर त्याबाबतचं वाचन वाढवणे हे आपलं पहिलं आद्य कर्तव्य आहे. आणि जर आपण असं वाचन वाढवलं आणि त्या माध्यमातून निकाल देण्याचं जर आपण शिकलो तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीचे कौशल्य शिकण्यासाठी आपल्या मनाची धारणा तयार होऊ शकते आणि त्या माध्यमातून आपली भविष्यामध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीचे कौशल्यसुद्धा आपण शिकू शकतो. म्हणून आपण या सर्व गोष्टी ज्या की तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून घेतो आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला हा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. तिसरी जी काही गोष्ट आहे तर ती आहे साधारणपणे डोळे आणि कान उघडे ठेवून कोणतेही कार्य शिका. पहा, साधारणपणे हा विचार आहे की जोपर्यंत आपले जे काही डोळे आहेत ते आपण उघडे ठेवत नाही किंवा आपण कानानं कोणतीही गोष्ट ऐकत नाही, म्हणजेच आपली जी काही ज्ञानप्राप्ती आहे ती ज्ञानप्राप्ती साधारणपणे अशा स्वरूपामध्ये झालेली असेल ज्या आपल्या अनुभूतीच्या माध्यमातून जर झालेली असेल तर ते ज्ञान आपल्याला आपल्या चांगल्यात चांगल्या कार्यापर्यंत घेऊन जाते किंवा आपल्या निश्चित ध्येयापर्यंत आपल्याला घेऊन जाते आणि त्याच ज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला आपले प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणजेच काय, तर कुठलंही कौशल्य शिकण्यासाठी सुरुवातीची तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचा जो काही रोल आहे तो अशा पद्धतीचा असावा, असा एक दृष्टिकोन आपण हे शिक्षण घेत असताना नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमच्यासाठी कौशल्याचा विचार या एज्युकेशन पद्धतीमध्ये दिला गेलेला असल्यामुळे किंवा भर असल्यामुळे आपल्याला हा विचार करायचा आहे, हे लक्षात असू द्या. चौथा जो काही मुद्दा घेतलेला आपण तो म्हणजे विश्लेषणातून दिशा सापडते, त्यासाठी विश्लेषण करण्याचे शिका.
कुठल्याही गोष्टीचं जर आपण आपल्या पातळीवर विश्लेषण केलं की एखाद्या गोष्टीची आपली चूक झाली, एखाद्या गोष्टीबद्दल आपण काही आपल्या मनामध्ये काही गोष्टी चुकीच्या मनामध्ये असतील तर त्या गोष्टीचं विश्लेषण आपल्याला करता आलं पाहिजे. ते विश्लेषणाच्या माध्यमातून आपण जर गेलो तर आपल्याला निश्चितच चांगल्या गोष्टी सापडतात आणि त्या माध्यमातून आपल्याला उत्तर सापडण्यासाठी मदत होते. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर सुरुवातीला आपल्याला आपल्या निश्चित ध्येयाकडे जाण्यासाठी काही कौशल्य शिकायची. मग ते काही कौशल्य शिकण्यासाठीची जी काही पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी तयार करण्याचं काम तुम्हाला असं तुमचं जे काही शिक्षण चालू आहे त्या शिक्षणाबरोबरच करावे लागेल. आणि म्हणून आपण या चॅनलवर अशा सर्व गोष्टींची चर्चा करतो, त्या माध्यमातून आपल्या प्रश्नांची उत्तरे देतो, त्या उत्तराच्या माध्यमातून आपल्याला पुढे जात असताना आपल्या निश्चित ध्येयापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठीच हा विचार या सर्व गोष्टी लक्षात घेणं अपेक्षित आहे. पाचवा जो काही मुद्दा आहे, जवळच्या व्यक्तींना समजून घेण्याचे भान असू द्या. आपल्या आजूबाजूला सर्व लोक असतात, मग ते नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील किंवा आपले हितचिंतक असतील. या सर्व लोकांच्या मनामध्ये, ज्या ज्या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगली भावना आहे त्या लोकांचा जो काही विचार आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेस त्यांना सुद्धा तुमच्याकडून काही अपेक्षा असतात, त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या माध्यमातून जो आपला मार्गक्रम आहे, जी गोष्ट आपण निवडलेली आहे, जे क्षेत्र आपण निवडलेलं आहे त्या क्षेत्रापर्यंत जाण्यासाठी जे कौशल्य शिकायचे आहे त्या कौशल्याची पार्श्वभूमी अशा पद्धतीची तयार करा. म्हणजेच काय की जे जवळचे व्यक्ती असतात बऱ्याच वेळेस ते अनुभवी असतात, त्यांच्याकडे ज्ञान असतं, त्यांच्याकडे माहिती असते आणि त्यांच्याकडे प्रश्न सोडवण्याची कुवतसुद्धा असते, क्षमता असते. त्या गोष्टीसुद्धा त्यांच्याकडून आपण शिकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर या गोष्टी आपण शिकून घेतल्या तर निश्चितच आपल्याला जे कौशल्य शिकायचे आहे त्यासाठीची आवश्यक ती पार्श्वभूमी तयार होण्यासाठी मदत होते. म्हणूनच या ठिकाणी आपण टायटलसुद्धा असं दिलेलं आहे आपण की कोणत्या पद्धतीनं, कशा पद्धतीनं की कौशल्य आत्मसात करण्यासाठी आवश्यक ती पार्श्वभूमी तयार करणे. कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी जी आवश्यक पार्श्वभूमी मनाची असावी लागते त्यासाठी काय करावे लागेल त्या प्रश्नाचं उत्तर जे की तुमच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून जे तुमचे प्रश्न येतात त्या माध्यमातून दिलेला हा एक केलेला आपण प्रयत्न आहे. म्हणजेच तुमच्याच प्रश्नाला दिलेलं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ते उत्तर आहे.
अशाच पद्धतीच्या या सर्व गोष्टी आपल्याला पुढेही शिकायच्या आहेत आणि आपल्याला जो वेगवेगळा अभ्यासक्रम नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये आहे त्या संदर्भात सुद्धा अशाच पद्धतीची आपल्या वेळेच्या अनुसरून जी काही माहिती घ्यायची आहे ती भविष्यात सुद्धा घेत राहू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.